हॅलो एव्हरीवन, तर आजची रेमेडी एक चॅलेंज आहे. तर ज्यांचे केस वाढत नसतील, केसांची वाढ तिथंच थांबली आहे, केसामध्ये हेअरफॉल झालेला आहे, डॅन्ड्रफ झालेला आहे आणि केस बिलकुलही वाढत नसतील तर ही रेमेडी खूप छान आहे, नक्की ट्राय करून बघा. ही रेमेडी ट्राय केल्यानंतर तुमचे केस खूप लांब होतील, दाट होतील आणि केसामध्ये तुमच्या डॅन्ड्रफ असेल तर तो सुद्धा नाहीसा होतो. तर व्हिडिओ बघण्याआधी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर सर्वात आधी आपल्याला लागणार आहे ही पॉवरफुल रेमेडी बनवण्यासाठी मेथीचे दाणे. खूप छान रिझल्ट आहे मेथीच्या दाण्यांचा, खूप फायदे पण आहेत मेथीचे दाण्यांचे. तर हे फर्स्ट ऍप्लिकेशन केल्यानंतर तुम्हाला नक्की फरक जाणवेल या रेमेडीचा. या फर्स्ट ऍप्लिकेशन केल्यानंतर तुम्हाला तुमचे केस ना गळतात तर ते नाहीसे होतील. डॅन्ड्रफ जर असेल कुणाच्या केसामध्ये तर तो सुद्धा नाहीसा होतो. तुम्ही ट्राय करून बघा. तर सर्वात आधी मी इथं मेथीचे दाणे घेतलेत आणि ते बारीक करून घ्यायचे. असे तुम्ही वाटू शकता किंवा मिक्सरमध्ये सुद्धा असे बारीक करून त्याचं थोडंसं पीठ आल्यासारखं होतं बघा, तशा पद्धतीने तुम्ही थोडं असं बारीक करून घेतलं पाहिजे मिक्सरमध्ये. आता मी हे मिक्सरमध्ये बारीक करून घेते. त्याच्यामध्ये असलेले प्रोटीन आणि आयरन तुमच्या केसांना स्ट्रेंथ प्रोव्हाइड करतात. तुमचे रूट असतात ना ते मजबूत बनवण्याचं काम करते मेथीचे दाणे. मेथीचे दाणे वापरल्यानंतर आपले केस जे आहे ते झपाट्यानं वाढण्यासाठी मदत होतात. तर तुम्ही अशाच प्रकारे तुम्ही डेली रुटीन मध्ये तुमच्या आठवड्यातून दोन तीन वेळा असं हे होम रेमेडीज ट्राय करत राहिला ना तर तुम्हाला नक्की म्हणजे नक्की फरक जाणवेल. आता बघा केस गळतीचं प्रमाण सुद्धा खूप म्हणजे खूप वाढलेलं आहे आणि समोरून तर बघितलं असेल महिलांमध्ये तर खूप असे टक्कल पडलेलं असतं बघा समोरचे केस आणि ते एकदम दिसायला पण कवर दिसत नाही. म्हणूनच मी तुमच्यासाठी रेमेडी घेऊन आलेले आहे. तर मी ही रेमेडी आधी ट्राय केलेली होती आणि नंतर तुमच्याशी शेअर करते. इथं मी पॅराशूट कोकोनट ऑइल घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर अशा प्रकारचं बाउल लोखंडाचं असेल तर तुम्ही वापरू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही तेल गरम करत ठेवा. जास्त मोठं गॅस करून तुम्ही तेल गरम करू नका. तर हे मेथीचे दाणे आहेत ना तर ते तेलामध्ये टाकायचं आणि बारीक गॅसवरती करून ठेवायचं थोड्या वेळासाठी, म्हणजे त्याच्यातले घटक असतात ना तर ते तेलामध्ये उतरतील आणि आपल्या केसांना ते फायद्याचं ठरेल. तर हे जे तेल आहे ना तर ते एका काचेच्या बाउल किंवा काचेचा जो डबा असतो ना तर तो घेतला तरी चालेल, किंवा तुमच्याकडे जर सॉसची बॉटल असते बघा उरलेली तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही टाकून ठेवला तरी चालेल. आठवडाभर तुम्ही तसंच टाकून ठेवा, म्हणजे ते घटक असतात ना तर तेलामध्ये प्रॉपरली उतरतील आणि आपल्या रूटला लावून घेतल्यानंतर त्याचा चांगला असा फरक जाणवेल आपल्याला. आठवड्यातून दोन किंवा तीन वेळा ही रेमेडी तुम्ही ट्राय करू शकता. जेव्हा किंवा तुम्हाला जर तेल लावून घ्यायचं असतं ना, तुम्ही सकाळचं लावून घेतला तरी चालेल किंवा संध्याकाळचं झोपताना सुद्धा लावून घेतला तरी चालेल. रात्री तुम्ही लावून घेतला आणि सकाळी वॉश केला तरी चालेल, आणि किंवा सकाळी तुम्ही हेअर वॉश करता तेव्हा त्याच्या अगोदर एक तास किंवा दोन तास लावून ठेवा आणि नंतर हेअर वॉश करा. किंवा तुम्हाला बाहेर पण जाता यायला पाहिजे त्याच्यासाठी.
दोन तीन तास अगोदर तुम्ही हे हेअर ऑइल लावायचं आणि नंतर वॉश केला तरी चालेल. थोड्या वेळासाठी तुम्ही मसाज करा, त्याने सुद्धा तुम्हाला फरक जाणवेल. थोड्या वेळासाठी पाच मिनिटं का होईना तुम्ही हे हेअर ऑइल लावून झाल्यानंतर तुम्हाला केसांची मसाज करायची असते रूटला अगदी हलक्यावरती. आणि हे जे ऑइल असतं ना तर तुम्ही लावायच्या अगोदर दोन तास तरी उन्हामध्ये ठेवा, जेणेकरून हे ऑइल असतं ना तर थोड्या वेळासाठी कोमट होईल. आणि अशा पद्धतीने तुम्ही हे ऑइल लावला ना तर तुम्हाला खूप छान असा फायदा भेटेल आणि खूप लवकर सुद्धा तुमचे केस जे आहे ना ते वाढतात आणि केसामध्ये हेअरफॉल होत असेल ना तर तो सुद्धा थांबतो. जर आपल्या समोरच्या केसामध्ये टक्कल पडलेलं असतं बघा, आपले जर डोकं असताना समोरचा भाग तर तो त्याच्यामध्ये थोडे थोडे केस आपले गेलेले असतात, तर त्या पोर्शन वरती ना तर सर्क्युलर मोशन मध्ये थोड्या वेळासाठी मसाज करायचं तिथं, तर तेल लावून घेऊन ते पाच मिनिटासाठी का होईना मसाज करा त्या भागावरती. आणि नंतर तुम्ही बघू शकता की तिथं बारीक बारीक असतात ना तर ते हेअर यायला सुरुवात होतात. तर हे हेअर ऑइल आहे ना मी संध्याकाळी वापरते, तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी वापरा. झोपल्यानंतर खूप रात्रभरासाठी हे ऑइल माझ्या रूटला लावलेलं असतं, त्याच्यामुळे मला खूप फरक पडलेला आहे. असं सेक्शन बाय सेक्शन पाडून तुम्ही लावून घेऊ शकता किंवा तुम्ही दुसऱ्यांकडून सुद्धा लावून घेतला तरी चालेल. आणि मसाज करा, मसाज अशी करा की डोकं असतं ना तर ते आपलं खाली करायचं, त्याच्यामुळे सुद्धा ब्लड सर्क्युलेशन आहे ना तर ते खूप छान प्रकारे होतं. आपण मसाज तर काही करतोच, त्याच्यामुळे सुद्धा फरक पडतोच. हे ऑइल वापरताना तुम्ही याच्यामध्ये व्हिटॅमिन ई ची टॅबलेट वापरून सुद्धा तुम्ही हेअर ऑइल लावू शकता किंवा कांद्याचा जो रस असतो ना तर सुद्धा वापरला तरी चालेल किंवा ॲलोवेरा सुद्धा मिक्सरला लावून याच्यामध्ये मिक्स केला तरी सुद्धा ह्याच्याने फरक पडतो. तर केसांच्या पूर्ण असं लेंथला लावून घेतलं पाहिजे हे ऑइल असतं ना तर ते कंडिशनरचं काम सुद्धा करतं, याच्याने सुद्धा खूप फरक पडतो. ज्यांच्या केसामध्ये खूप फाटे फुटलेले असतात बघा त्यांचे सुद्धा केस सिल्की शायनी मौसूद मुलायम होतील फर्स्ट ऍप्लिकेशन मध्येच. तर तुम्हाला हेअर वॉश करून झाल्यानंतर तुम्हाला फरक जाणवेलच, किती छान आणि मुलायम आपले केस होतात ते. तर हे जे हेअर ऑइल आहे ना ते खूप खूप फायद्याचं आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा.